मलकापूर शहरातील डेंग्यू साथ आटोक्यात आणण्यासाठी नगर परिषद प्रशासनानं अधिक सतर्कता बाळगली आहे. आरोग्य विभागानं विशेष मोहीम हाती घेतली आहे. या पार्श्वभूमीवर आरोग्य उपसंचालक कार्यालयाचे सहाय्यक संचालक सतीश सूर्यवंशी यांनी मलकापूर शहराला भेट दिली. संबंधित भागाची पाहणी करून आवश्यक त्या सूचना दिल्या. मलकापूर शहरातील तीनशे अठ्ठ्याण्णव घरांची तपासणी केली. मलकापूर शहरात डेंग्यू साथीचा फैलाव सुरू झाल्यामुळे नगरपालिका प्रशासन अलर्ट मोडवर आलंय. डेंग्यूचा प्रसार रोखण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जात आहेत. त्याच अनुषंगानं Kolhapur जिल्हा सहाय्यक आरोग्य संचालक सतीश सूर्यवंशी यांनी मलकापूर शहराला भेट दिली. त्यांनी आरोग्य विभाग आणि सर्व कर्मचारी यांच्या समवेत आढावा बैठक घेतली. त्यामध्ये डेंग्यू उपाययोजना आणि डेंग्यूचा प्रसार रोखण्यासाठी करायची कार्यवाही, घ्यायची दक्षता याबाबतचं मार्गदर्शन केलं. दरम्यान त्यांनी नगर परिषदेच्या वतीनं स्थापन केलेल्या नऊ पथकांसमवेत शहरातील बुरुड गल्ली, साखरे गल्ली, सबनीस गल्ली, सुभाष रोड या ठिकाणी भेट देऊन माहिती घेतली. काही ठिकाणी पाणीसाठे तपासले असता या ठिकाणी डेंग्यूचे डास आणि अळ्या आढळून आल्या. नऊ टीमच्या वतीनं तीनशे अठ्ठ्याण्णव घरांची तपासणी करण्यात आली. बैठकीला मुख्याधिकारी विद्या कदम, तालुका वैद्यकीय अधिकारी एच आर निरंकारी, आरोग्य निरीक्षक अमृत सुतार, पी एस पवार, कीटक संहारक संजय पाटील, आरोग्य सेवक जावेद मुल्ला, सुरेश कांबळे, नगर परिषद आरोग्य विभाग प्रमुख सुनील सोळंकी, महेश गावखणकर, रमेश चौगुले, अमर पाटील, प्रदीप पाटील, प्रज्योत मोरे, दीपक सनगर यांच्यासह पालिका कर्मचारी उपस्थित होते.